बघा, पहिल्यांदा मुलगी होते, मुलगी झाली किती नंतर भाची होते, आत्या होते, सगळं काही होते. पण ज्या वेळेला ती आपल्या घरातून दुसरीकडे जाईल तेव्हा ती होते आई. म्हणून आई म्हणजे हा शब्द खूप महत्वाचा आहे. जो मानेल त्याला. कितीतरी कुटुंबामध्ये मी बघितलंय, आई बापा वृद्ध आश्रमामध्ये सोडतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून नाही. म्हणून खास आईचं गाणं तुमच्यासाठी. आई हा आ आई तुझ्या मूर्तीवाणी, आई तुझ्या मूर्तीवाणी या या जगात मूर्ती नाही. महिला मंडळ, ज्या वेळेला मी कार्यक्रम करून घरी जाते 3-4 वाजतात मला पोचायला, तोपर्यंत माझी आई जागीच असते आणि मी घरी आल्यानंतर ती झोपते. त्याला म्हणतात प्रेम. म्हणून काय म्हणायचं, आईच्या मायाला लाज नाही. किती भांडण होऊ द्या, पण ती कुणापाशी तरी विचारणार, माझा मुलगा बरा आहे का, माझी मुलगी बरी आहे का. म्हणून हे फक्त हृदयावर दगड ठेवणारी ती आईच करू शकते. आई तुझ्या मूर्तीवाणी या या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझ उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल आई अनमोल अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझ उपकार फिटणार नाही.
चला वा वा.
लेकरू आईला म्हणत आहे, काय म्हणते बरं? बालपणी मी खेळत होतो होतो जेव्हाचा ताना, बालपणी मी खेळत होतो होतो जेव्हाचा ताना, बालपणी मी खेळत होतो होतो जेव्हाचा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना,
अमृताहुनी गोड पाजिलास पाना, अमृताहुनी गोड पाजिलास पाना.
तुझ्या गौपकाराची तुझ्या गौपकाराची कधी जाणीव झालीच नाही, तुझ्या गौपकाराची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल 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 जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझा उपकार फिटणार नाही.
वा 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 मास्तर. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, शाळेतून घरी येताना जरी उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे आणि हाका मारी,
गल्लो गली पाहत फिरे आणि हाक मारी, गल्लो गली पाहत फिरे आणि हाक मारी.
तुझ्या गत्या प्रेमाची तुझ्या प्रेमाची सर कुणाला आलीच नाही. तुझ्या ग त्या प्रेमाची सर कुणाला आलीच नाही. अनमोल, अनमोल, अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझं
उपकार फिटणार नाही. धन्यवाद, धन्यवाद.